जय संविधान भावांनो. भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम नऊ, दहा आणि अकरा याची सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. तर ही कलम थेट भारतीय नागरिकत्वाशी संबंधित आहे. ही कलम अतिशय महत्त्वाची आहे आणि आपल्या सर्वांना या कलमाची माहिती असणं फार गरजेचं आहे. चला तर मग सुरू करूया. थोडक्यात सांगायचं झालं भावांनो तर कलम <clears throat> संविधानाच्या भाग दोन मध्ये नागरिकत्वाशी संबंधित कलम पाच ते अकरा दिलेले आहे. त्यामधील <clears throat> पाच ते आठ पर्यंत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं भावांनो. आता या व्हिडिओमध्ये नऊ ते अकरा हे बघूया. चला तर मग सुरू करूया. कलम नऊ. कलम नऊ काय सांगते? तर कलम नऊ <clears throat> परकीय नागरिकत्व स्वीकारणे कलम <clears throat> म्हणजे कलम नऊ आहे. थोडक्यात सांगत झालं जर एखाद्या व्यक्तीने स्वेच्छेने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर ती व्यक्ती भारतीय नागरिक राहत नाही. ही सांगणारी कलम म्हणजे कलम नऊ. स्वेच्छेने म्हणजे तर काय? स्वेच्छेने म्हणजे जर कोणावर जबरदस्ती न करता त्याने स्वतःहून <clears throat> परकीय नागरिकत्व स्वीकारले तर तर त्याचे भारतीय नागरिकत्व संपते. ही सांगणारी कलम म्हणजे कलम नऊ. <clears throat> भावांनो, भारत दुहेरी नागरिकत्व मान्य करत नाही. म्हणजेच एकाच वेळी भारतीय आणि एकाच वेळी भारतीय आणि परकीय देशांचे नागरिकत्व ठेवण्याचा परवानगी भारत देत नाही. ही सांगणारी कलम म्हणजे कलम नऊ. थोडक्यात समजून घ्यायचं सांगितलं भावांनो तर थोडक्यात म्हणलं म्हणजे U S A, U K, England म्हणजेच कॅनडा, ऑस्ट्रेलिया या देशाचे नागरिकत्व जर एखाद्या व्यक्तीने जर स्वीकारले किंवा ते परकीय म्हणजेच त्या देशाचे पासपोर्ट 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 असतं भावांनो, तर ते जर त्यांनी स्वीकारले तर त्यांचे भारतीय नागरिकत्व आपोआप संपते किंवा हे संपून जाते. हे सांगणारी कलम म्हणजे कलम नऊ. आता पाहूया कलम दहा, नागरिकत्वाचे सातत्य सांगणारी कलम. ही कलम नागरिकांना एका प्रकारचे कायदेशीर संरक्षण देते. कलम दहा सांगते की कलम पाच ते आठ अंतर्गत ज्या व्यक्तींना भारतीय नागरिकत्व मिळाले त्यांचे नागरिकत्व कायद्याने काढून घेतले जाईपर्यंत कायम राहते. याचा अर्थ एकदा एखादी व्यक्ती भारतीय नागरिक ठरली तर तिचे नागरिकत्व मनमानी पद्धतीने कोणीही काढून घेऊ शकत नाही. <clears throat> ती फक्त कायदेशीर प्रक्रियेनुसारच काढून घेतली जाऊ शकते. थोडक्यात बघायचं झालं तर एखादी व्यक्ती संविधानानुसार भारतीय नागरिक भारतीय नागरिक आहे, ती कायद्याचे पालन करते तर तिचे नागरिकत्व आपोआप संपत नाही. जोपर्यंत नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न आणि त्यातील तरतुदीनुसार नागरिकत्व रद्द केले जात नाही तोपर्यंत नागरिकत्व कायम राहते. ही सांगणारी कलम म्हणजे कलम दहा. आता बघूया कलम अकरा. सर्वात महत्वाची कलम म्हणजे कलम अकरा. कलम अकरा काय सांगते की भारत कलम अकरा भारतीय नागरिकत्वासंबंधी आहे. नागरिकत्व देणे, नागरिकत्व मिळण्याच्या अटी, नागरिकत्व काढून घेणे, नागरिकत्व रद्द करणे, नागरिकत्वाचे नियम ठरवणे हे सर्व अधिकार संसदेला आहे. हे सांगणारी कलम म्हणजे कलम दहा. भावना संविधानाने नागरिकत्वाचे अंतिम अधिकार संसदेला दिले आहेत. या कल याच कलमाच्या आधारे नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न अंमलात आणण्यात आला आहे. त्यानंतर अठराशे सॉरी त्यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये, दोन हजार तीन मध्ये, दोन हजार पंधरा आणि दोन हजार एकोणीस या वर्षामध्ये नागरिकत्व कायद्यात दुरुस्ती केल्या आहे आणि सर्व कलम अकरामुळे शक्य झाले आहे. थोडक्यात समजून घेऊ भावांनो. कलम नऊ कलम नऊ सांगते की स्वेच्छेने परकीय नागरिकत्व स्वीकारल्यास भारतीय नागरिकत्व संपते. कलम दहा सांगते की नागरिकत्व टिकून ठेवण्याची हमी देते. कलम अकरा सांगते की नागरिकत्व नागरिकत्व नागरिकत्वाबाबत पूर्ण अधिकार संसदेला असतो. भारतीय नागरिकत्व ही केवळ ओळख नाही तर ती आपली कायदेशीर ओळख आहे आणि ही ओळख संविधानातील कलम नऊ, दहा आणि अकरा याद्वारे सुरक्षित करण्यात आली आहे. भावांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ फायदेशीर वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या परिवारामध्ये किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या भावांनो मला प्रेम भरपूर मिळेल, तुमचा सपोर्ट सपोर्ट भेटेल भावांनो. आणि तुमच्या सपोर्टनं भावांनो मला असं प्रोत्साहन भेटेल की मी अजून संविधानाबद्दल सखोल माहिती घेऊ, तुमच्यापर्यंत पोहोचवू. जय संविधान भावांनो.